माननीय प्रकाशजी आबिटकर साहेब यांच्या मार्ग.
स्किन स्किन स्पेशालिस्ट यांचं स्वागत करण्यासाठी आपण आता प्रस्ताव करतोय आणि नवीन चांगली इमारत करायची आणि नवीन चांगली इमारत करून या ज्या बारीक सारीक गोष्टी आहेत, पुढच्या पंचवीस वर्षासाठी हा त्रास माझ्या विभागातल्या रुग्णांना होऊ नये, माता भगिनींना होऊ नये, ज्येष्ठांना होऊ नये, ह्याच्यासाठीच आपण नियमावली करतोय. आणि खात्रीनिशी मी तुम्हाला सांगतो की या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या फास्ट ट्रॅकवर आपण घेतलेल्या आहेत आणि या फास्ट ट्रॅकवर घेण्यासाठी दिवस रात्र आमचं काम चालू आहे. ऑलरेडी प्लॅन तयार झालेला आहे आणि प्लॅन तयार झालेला आहे तो शासन स्तरीय हा आपण आता सादर करणार आहे. विशेष मॅडम आपल्याला मला इथं सांगायचं आहे की आपल्या सगळ्या स्टाफचा विषय हा मी विधानसभेमध्ये घेतला आणि स्टाफच्या विषयी मी विधानसभेत असं सांगितलं की केंद्राचे जे नियम आहेत की सहा वर्ष काम केल्यानंतर परमनंट केलं पाहिजे, हे नियम तुम्ही राज्यात लागू करा. म्हणजे टेम्पररी स्टाफवर आपल्याला ज्या क्वालिटीची हेल्थकेअर द्यायची आहे रुग्णांना ती आपल्याला देता येऊ शकत नाही. कारण शेवटी काम करत असणारी एखादी माता भगिनी असेल, मग त्या नर्स असतील, सेविका असतील, त्याही कोणाच्या तरी सून आहेत, कोणाची तरी मुलगी आहे, कोणाची तरी आई आहे, तिला पण तिच्या घरचं बघायचंय, तिचं पण व्यवस्थित करायचंय. आणि राज्य सरकारकडनं या सेवकांसाठी काय विशेष करता येतंय का याच्यासाठी विधानसभेमध्ये मी विचार व्यक्त केलेले आहेत. पण शेवटी हा राज्याचा विषय, हा काय फक्त आपल्या कराड तालुक्याचा किंवा सातारा जिल्ह्याचा विषय नाही. मी प्रयत्नशील राहीन. शेवटी रुग्णसेवा करत असणारे जे देवदूत आहेत यांच्याविषयी माझी विशेष सहानुभूती आहे, विशेष माझी आत्मीयता आहे आणि त्यांचं चांगलं व्हावं, त्यांना विशेष सुविधा मिळाव्या ह्याच्यासाठी मी माझ्या कार्यकालामध्ये निश्चित स्वरूपी प्रामाणिकपणे प्रयत्न करत राहीन. आणि त्यामुळे आपल्या ज्या अडीअडचणी आहेत त्या देखील आपण माझ्यापर्यंत मांडा. आत्ताच मी इथं येत असताना आमचा राजकीय कार्यकर्ता होता, त्यांनी मेसेज केला की तुम्हाला आमदार केल्याने हे अजून हे असं असं आहे वगैरे वगैरे. मग आता मला सुद्धा तसा मेसेज आल्यावर पर्याय नव्हता. मी रात्रीच फोन केला, मी सगळ्यांना जागं केलं, मॅडमला सांगितलं, म्हटलं मॅडम उद्या टीम पाठवतो आणि माझी सगळी टीम पाठवून दिली, स्वच्छ चकाचक सगळं केलं. ते झाल्यानंतर आदरणीय मॅडमशी माझी चर्चा झाली आणि मग माझ्या असं लक्षात आलं की ड्रेनेज सिस्टीम आपली जुनी झालेली आहे, तिथं कोणाचाच दोष नाही, त्यात आपण काय करणार आहे, ड्रेनेज सिस्टीम जुनी झाली आहे, ड्रेनेजच्या पाईप्स जर का व्यवस्थित नसतील तर स्वच्छता एक दिवस कदाचित होईल देखील, पण ती मेंटेन होणार नाही आणि ती स्वच्छता मेंटेन होत नाही याच्यासाठी इथं काम करत असणारे जे सन्मान्य शासन.